माझ्या दृष्टीनं पत्रकारांची कार्यशाळा, पत्रकारांच्या समोरची आव्हानं मी दोन भागात सांगेल. ग्रामीण भागातल्या पत्रकारांच्या समस्या आणि त्यांची आव्हानं जर म्हणायचं झालं तर साधन संपत्ती ही ग्रामीण भागातल्या पत्रकारांना भेडसावणारी मोठी समस्या आहे. आता परिस्थिती बदलली आहे, पण असा एक काळ होता की नुकतंच आपण फॅक्स मशीनवरून ईमेल किंवा व्हॉट्सअपकडे वळलो होतो. पण अशा वेळेला ग्रामीण भागातल्या पत्रकारांचं सगळं जर बघायला गेलं तर इंटरनेटची सुविधा सगळीकडे उपलब्ध नसायची, त्यामुळं त्याला जो काय वेग आहे मर्यादा यायची, परंतु हळूहळू बदलत गेलं आहे. मला एक सांगा, 20-25 वर्षापूर्वीची, 30 वर्षापूर्वीची पत्रकारिता आणि 30 वर्षामध्ये पत्रकारितेमध्ये त्याच्या साधनामध्ये झालेला बदल जर पाहता तर खूप मोठा आमूलाग्र बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. 2005 पूर्वी यूट्यूब चॅनल नव्हतं, यूट्यूबच नव्हतं. भारतामध्ये पहिल्यांदा यूट्यूब आलं 2005 साली, भारतामध्ये पहिल्यांदा फेसबुक आलं 2004 साली, भारतामध्ये पहिल्यांदा व्हॉट्सअप आलं 2010 साली, भारतामध्ये इंस्टाग्राम आलं 2010-11च्या दरम्यानच आलं. पण त्याच्या अगोदर कशी परिस्थिती होती? त्याच्या अगोदर बऱ्याचशा पत्रकारांना पुण्या मुंबईच्या वृत्तमानपत्राच्या कार्यालयामध्ये फोनवर बातम्या द्याव्या लागायच्या, नंतर फॅक्स आलं. ह्या सगळ्या गोष्टीचं जर बघायला गेलं तर ही सुरुवातीच्या काळात ही आव्हानं होती. पण आता सोशल मीडियाचा प्रभाव इतका मोठा झालेला आहे, हे खूप मोठं आव्हान आहे पत्रकारितेमध्ये. 30 वर्षापूर्वीची पत्रकारिता आणि आत्ताची पत्रकारिता याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. आम्ही 40-50 वर्षापासून पत्रकार म्हणून मोठे मोठे दिग्गजांना पाहिले आहे. खरं म्हणजे माझं मुंबईचं जीवन बरंचसं स्वर्गीय पत्रकार माधवराव गडकरी यांच्याबरोबर गेले, ते माझ्या शेजारीच राहायला असायचे. जागतिक मराठी परिषद आणि जागतिक मराठी अकादमीची स्थापना त्यांच्या बरोबरीनेच आम्ही केली, मी, मनोहर जोशी आणि माधवराव गडकरी. त्यांच्याकडनं बरंचसं काही शिकायला मिळालं. बरेचसे काही असे पत्रकार जे आहे की त्यांचं आयुष्य हे पत्रकारितेला वाहून गेलं होतं, म्हणजे गोखले साहेब असतील किंवा अनेक लोक मोठे मोठे पत्रकार असतील. पण आज जर बघायला गेलं तर काही वेळेला कुठंतरी बातम्यांमध्ये फरक जाणवतो. एकच बातमी 4 वर्तमानपत्रामध्ये आली तर त्याचं वर्शन वेगळं असतं, त्याचा मायना मसुदा सगळा वेगळा असतो. याचं कारण कुठंतरी आमच्यावर आता मगाशी कोणतरी बोललं की विश्वासार्हता आता कुठंतरी कमी होत चाललेली आहे. आणि आता जसं जसं राजकीय दबाव ह्या मीडियावर येत गेलेला आहे, म्हणजे पत्रकारितेवर मोठ्या प्रमाणात दहशत म्हणा किंवा राजकीय दबाव होतो, त्याचासुद्धा परिणाम ह्या वर्तमान पत्रकारितेच्या त्यांच्या आयुष्यावर होतो. मला एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगावीशी वाटते, पत्रकारांमध्ये ताकद आहे, पण आपण तो योग्य दिशेने वापरतो का? उदाहरण सांगायचं झालं तर पत्रकारांमध्ये ताकद ही आहे की जर पत्रकारांनी आपली बाजू समस्या ग्रामीण भागातल्या असो किंवा शहरातल्या समस्या असो, जर व्यवस्थितपणे निष्पक्षपातीपणे जर मांडल्या तर त्याला वाचा फुटली जाते. पत्रकारांना जर आवाज उठवला तर रस्त्याची गेलेली लाईटसुद्धा येते. पत्रकारांना जर व्यवस्थित आवाज उठवला तर रस्त्याचं काम पूर्ण होतं. पत्रकारांना व्यवस्थित आवाज उठवला तर शिक्षण पद्धतीमध्ये बदल होतो. ही पत्रकाराच्या पत्रकारितेची ताकद आहे असं मी समजतो. त्या ताकदीचा आपण नक्की वापर करतो का? हल्ली सगळ्या स्पर्धा भरपूर झाल्या. आपल्याला तंत्रज्ञानाचा वापर करत असताना स्थित्यंतर खूप होत आहेत. अजून 1-2 वर्षानं 4 वर्षानं पत्रकारिताच का सगळ्या माणसाच्या जीवनामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा खूप मोठा परिणाम होणार आहे. पत्रकारितेमध्ये मी तुम्हाला लिहून घेतो, मी त्या क्षेत्रामध्ये काम करतो म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की पत्रकारिता या क्षेत्रामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा AI ह्या टेक्नॉलॉजीचा वापर मोठ्या प्रमाणात येणार आहे. आपण ह्या सगळ्या नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात केलं पाहिजे. समाजाशी ज्या ज्या काय गोष्टी आहेत त्या आपण पाहिल्या पाहिजेत. मी बाकी पत्रकारांच्या बाबतीत मी आपल्याला आवर्जून सांगेल, ग्रामीण भागातल्या पत्रकारांचं जीवन खूप वेगळं आहे, शहरातल्या पत्रकारांचं जीवन खूप वेगळं आहे. ग्रामीण भागातल्या पत्रकारांना समस्या स्वतः जागेवर जाऊन पाहाव्या लागतात. ग्रामीण भागातल्या पत्रकारांच्या बातम्यांना म्हणावं असं शहरातले वर्तमानपत्र म्हणावं असं तेवढं स्थान दिलं जात नाही. त्यामुळं ग्रामीण भागातल्या समस्या ह्या जनतेसमोर किंवा त्या पेपरमध्ये तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मांडल्या जातात असं मला वाटत नाही, कारण मी स्वतः अनुभवलं आहे. आणि म्हणून मला आपल्याला आवर्जून सांगतो की मेहनत करण्याची ताकद, मेहनत करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे, तुमच्यावर लिमिटेशन आहे, थोडं कमर्शियलायझेशन झालं आहे, पेपर पण चालला पाहिजे नाही असं नाही आहे. कुठलाही हा व्यवसाय आहे, पेपरला जर जाहिरात नसेल तर मग सम्राट फडणवीस किंवा DK Walse किंवा पाबळे साहेब तरी काय करणार आहे? पेपर फुकट छापून त्याचं खप तर होणार नाही एवढा मोठ्या प्रमाणामध्ये, तर त्याला कमर्शियल ॲस्पेक्टसुद्धा पाहणं गरजेचं आहे. म्हणून पत्रकारांनी ते पाहत असतानासुद्धा समाजाच्या समस्या आपल्या परीनं चांगल्या पद्धतीनं मांडल्या तर नक्कीच पेपरसुद्धा लोक समजून घेतात. मगाशी रमेशनं सांगितलं की त्यांना कोणी त्रास दिला नाही. मला वाटत नाही आपल्या तालुक्यातले किंवा परिसरातले पत्रकार जाणून बुजून कोणाला त्रास देतात असं परिस्थिती नाही आहे, परंतु तरीसुद्धा तुमच्यावर एक तो दबाव आहे, त्या दबावाखाली आपल्याला काम करावं लागतं आणि जाहिरातीचं टार्गेट असतं, बातम्या देणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. पण हे करत असताना गोरगरिबां म्हणजे समाजामध्ये ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या समस्या मांडणं हे आपलं प्राईम कर्तव्य असं मी समजतो. आज ही कार्यशाळा केली, पुढच्या काळामध्ये माझी अपेक्षा आहे DK sir की नुसती कार्यशाळा नाही तर ट्रेनिंग प्रोग्रॅमसुद्धा म्हणजे फडणवीस असतील किंवा बाकी मोठे नामवंत पत्रकारांना बोलून एक दिवस नव्हे तर किमान किमान 2 दिवसाची प्रशिक्षण घेतलं पाहिजे. बऱ्याचशा पत्रकारांना बातम्या कशा लिहाव्यात, मी वाचक आहे, पण मला एवढं मी सांगू शकतो की येणाऱ्या एखाद्या पत्रकारानं लिहिलेल्या बातमीमध्ये किती चुका आहेत, मग त्या चुका सुधारण्यासाठी आपण ती कार्यशाळा म्हणण्यापेक्षा प्रशिक्षण जर कार्यक्रम घेतला 2 दिवसाचा 3 दिवसाचा, तो तेवढाच पत्रकारांच्या दृष्टीनं त्यांचं पत्रकारिता सुधारण्यासाठी उपयोगाचं राहील. आणि आंबेगाव तालुका पत्रकार संघ त्याच्यामध्ये नक्कीच लक्ष घालेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आज दिवसभर एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. मोठ्या संख्येनं सकाळी पत्रकार उपस्थित होते आणि असेच कार्यक्रम भविष्यकाळामध्ये आपण आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं घेतले जातील एवढेच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.